MSEDCL डीपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती स्थानिक नागरिकांच्या तत्परतेने अग्निशामक दलाला लगेचच देण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत पाण्याचा मारा करून ही आग कमी वेळात आटोक्यात आणली. या जलद कारवाईमुळे मोठी हानी टळली. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घटनास्थळी गर्दी केली. आगीचे धगधगते दृश्य पाहण्यासाठी अनेकांनी थांबून परिस्थितीची पाहणी केली. मात्र अग्निशामक कर्मचाऱ्यांच्या दक्षतेमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. सोलापुरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटना वाढलेल्या प्रमाणात दिसत आहेत. भवानीपेठ परिसरातील ही घटना त्याचे आणखीन एक उदाहरण ठरली असून सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
तुळजापूर स्थित आहे बारामती बँकेच्या शेजारी DP Sai Satyam Baramati बँकेच्या शेजारी DP असल्यामुळे तो वरचा कॉईल वीक असल्यामुळे खाली त्या DPच्या जागी ऑइल साचल्यामुळे तिथं वरनं ठिणगी पडून जाळ लागली होती. अग्निशमनला फोन केल्यानंतर अग्निशमनची गाडी येऊन पटकन विझवण्याचं काम केलेले आहे. कुणाला जीवामारीचा हानिकारक झालेला नाही.